सर्वांना माझा नमस्कार. आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी स्वतःजवळ पॉझिटिव्हिटी ठेवत चला, पॉझिटिव्ह गोष्टी ठेवा आणि निगेटिव्ह गोष्टींना स्वतःपासून जमेल तेवढं लांब ठेवा. मग बघा तुमची प्रगती कशी होते. प्रगती म्हणा किंवा तुमच्या वागण्या बोलण्यामध्ये किती बदल पडतो ते नक्की दिसेल तुम्हाला. फक्त निगेटिव्ह गोष्टी खूप लांब ठेवा, त्याचा विचारसुद्धा करू नका. तर पहाट झालेली आहे. पहाट झाली की बायकांची कामाला सुरुवात होते, तशी माझीसुद्धा होते. आणि ज्यांच्या घरी लहान बाळ असेल त्यांची तर खरंच सुरुवात सकाळीच करावं लागते, तेही भीत भीत. आवाज आला तरी लहान बाळ उठू शकते. तर असं सगळं चालू असते. आणि मी सर्वात आधी घरी उठते. प्रत्येक घरीच बायकाच ग लवकर उठतात. आधी पाणी मारून घेतलं, मग निर्मयीची तयारी करून दिली शाळेची, ती शाळेत गेली. त्यानंतर थोडंसं दूध वाचलेलं होतं, ते दूध मी घेतलं स्वतःसाठी प्यायला. ओटा क्लीन करून घेतला, भांडे घासून घेतले आणि मग निवांशला पाळण्यात झोपवलं होतं. तो सकाळी उठला, परत त्याला पाळण्यामध्ये झोपवून दिलं, तर तो शांतपणे झोपला होता. म्हणून विचार केला घरी थोडंसं फराळाचं आट आहे, तर म्हणून तो झोपला आहे तोपर्यंत फराळाचं खाऊन घेते, कारण स्वयंपाकाला उशीर होतो. आणि निवांशची मालिश करून दिली. मालिश केल्यानंतर ना दोन तास वगैरे त्याला तेल लावून ठेवते आणि त्यानंतर मग त्याची आंघोळ घालते, मीच घालते स्वतः. तयारी करून घेतली आणि मला वाटलं की निवांश आता तयारी करून दिली वगैरे तर छान खेळेल थोडा वेळ, तोपर्यंत मी आंघोळ करून घेते. पण असं काही झालं नाही. त्याची तयारी करून दिली आणि निवांश ना दोन महिन्याचा होईपर्यंत आंघोळीसाठी आणि मालिशसाठी खरंच खूप रडला. आम्हाला समजतच नव्हतं हा एवढा चिडून रडतो काऊन. पण मग आम्हीच धीर ठेवला की थोडे दिवस जाऊ द्या, मग तो स्वतःहूनच शांत होईल, शांत होईल वगैरे. आणि खरंच तसं झालं. खूप नाही चिडला की तो भयानक चिडतो, पण आम्ही त्याला चिडूच देत नाही. आणि हा आता खेळेल म्हणून मी आंघोळीला गेली तर त्याचं रडणं सुरू झालं. रडणं म्हणजे आरडाओरड करणं सुरू झालं. आणि हे सगळं मी होऊ देत नाही, कारण मिस्टर नाईट ड्युटी करून आले तर त्यांना आवाज गेला तर एकदा झोपमोड झाली की मग झोपत नाही. म्हणून मग त्याला घेतलं आणि फटाफट माझे केस बांधून घेतले, कारण लहान बुळ मूल घरात असलं की फटाफटच सर्व गोष्टी करावं लागते. आणि मग सर्वात आधी त्याला दूध पाजून त्याला पाळण्यात झोपवून दिलं. त्यानंतर थोडाफार स्वयंपाक माझा झाला होता, थोडासा वाचलेला होता आणि माझ्या डब्यामध्ये तूप थोडंसं उरलं होतं. तर लक्षात आलं की तूप संपायच्या आधी आपल्या आवडीचा थोडासा शिरा करून घ्यावा. आता तुम्ही शिरा म्हणता की काय म्हणता माहिती नाही, पण गव्हाच्या पिठापासनं गव्हाच्या पिठाला भाजून जे बनवतो आम्ही त्याला शिराच म्हणतो. रवासुद्धा, रव्याचा शिरा तो पण सेमच बनवतो. तर तूप थोडंसं होतं म्हणून आधी विचार करून करूनच पीठ टाकलं, कारण तूप जर कमी झालं आणि पीठ जर जास्त झालं तर तेही चांगलं वाटणार नाही. गव्हाच्या पिठाचा शिरा मला लहानपणापासूनच आवडतो, आमच्या घरात सर्वांनाच आवडतो. कारण जिथे मी लहानाची मोठी झाली तर आमच्या बाजूलाच ना गुरुद्वारा होता, तर दर रविवारी आम्ही त्यांच्या पूजेला जात होतो, खास करून या प्रसादासाठी. तर कुकर वगैरे मी सकाळीच लावून घेतलं होतं. आणि सर्वांना माहिती असेल चवळी माटाची भाजी, तर ही भाजी घरची आहे, म्हणजे माझ्या आजींनी गावावरून आणली होती. तर खरंच बाकी बाजारातल्या भाज्यांपेक्षा घरची भाजी खरंच खूपच चवीला मस्त वाटते. लाल मिरची वगैरे असेल तर खूपच मस्त. तर एकीकडे मी पोळ्या टाकून घेतल्या आणि पीठ भाजायला ठेवलं तुपामध्ये. जेव्हा शिरा बनवून तयार झाला ना, आम्हाला म्हणजे आमच्या वाटेला थोडा थोडाच आला प्रसादासारखा, पण ठीक आहे, खाल्ल्यासारखं वाटलं. माझी इच्छा राहून गेली असती. <laughs> खूप गोड पण नाही आणि छान झाला. तर एकीकडे पोळ्या करून घेतल्या. तर बघा, आता तेलाच्या पोळ्या वगैरे करणं मी बंद केलं, घाई खूप होते. तर सध्या तर मी फुलकेच टाकत आहे आणि निर्मयी व्हिडिओ शूट करत आहे. समोरून खिडकीमधून प्रकाश येतो ना, तर त्याच्यामुळे व्हिडिओ क्लिअर येत नाही, ब्लर येतो. तर दुसरीकडे आम माझ्या मुलीचं ना चॅनल आहे निर्मयी डान्स कोरिओग्राफी, त्यावर आम्ही तिचे शॉर्ट टाकतो डान्सचे. तर तिला प्रॅक्टिस करायला लावले, कारण आम्हाला सायंकाळी जाऊन शूट करायचं होतं. त्यानंतर तिची प्रॅक्टिस संपली आणि त्यानंतर तिला ताट बनवून दिलं जेवायला. तर हा बघा शिरा, शिरा छान झाला, पाहिजे तेवढंच तूप होतं, खूप जास्त प्रमाणातही नव्हतं. आणि तिला जेवायला वाढलं. जेवायला वाढलं तर तिने आधी ना शिऱ्यापासूनच सुरुवात केली. आधी मम्मी मी आधी शिराच खाते असं म्हणून तिने आधी शिराच सुरुवात केली. त्यानंतर मी माझे कपडे वगैरे धुवून घेतले. कधी कधी मशीनमध्येच लावते, पण नेहमी नेहमी मशीनमध्ये कपडे चांगल्या धुतल्या नाही जात, म्हणून मग कधी हाताने धुवून घेते, तेवढा शरीराचा व्यायाम तरी होईल. आणि मग निवांत झोपला आहे म्हणून फटाफट जेवण घेतलं आणि जेवण करून घेतलं.
निवांश उठला की मग त्याला वेळ द्यावा लागतो. त्यानंतर बघा, थोड्या वेळ खेळला आणि झाला त्रासून गेला. आणि आता तो त्रासला म्हणून मी माझा व्लॉग इथेच एंड करते. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.